जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनेक निवडणुका लढवल्या विधानसभेची निवडणूक लढवली अगदी दहा माणसापासून ते दहा हजारापर्यंत मोर्चे काढले आणि आंदोलनं करून सामान्य जनतेच्या होणाऱ्या अन्यायावर प्रकाश टाकण्याचं काम केलं कठीण काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम केलं परंतु आजच्या राजकीय आजची राजकीय परिस्थिती लक्षात घेता ज्या या तालुक्यातील कार्यकर्त्यांनी जनतेने गेली पंचवीस वर्ष अनेक निवडणुकांमध्ये माझी पाठरखण केली अनेक निवडणुकांमध्ये मला चांगलं मताधिक्य दिलं दे दिलं माझा जे पराजय झाला असेल नसेल याच्याशी मी कधी बघितलं नाही परंतु ज्या लोकांनी पंचवीस वर्ष माझी पाठरखण केली त्या लोकांना मी काहीही देऊ शकलो नाही ह्याचे माझ्या मनामध्ये खंत आहे आणि अनेक निवडणुकांमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी चार वेळा उमेदवारी मागितली होती मला ती मिळेल नाही ह्याचंही मला फार दुःख नाही परंतु पक्षामध्ये मला जी अतिशय अपना अपमानास्पद वागणूक गेली दोन हजार सहापासून दिली गेली किंवा दोन हजार चौदाच्या माझ्या पराभवानंतर पक्षाची इच्छा असताना सुद्धा जिल्ह्यातील काही नेत्यांच्या दबावामुळं पक्षाने माझ्यावर दुर्लक्ष केलं आणि म्हणून या तालुक्यातील जनतेला न्याय देण्यासाठी त्यांच्या उपकाराचं वज कुठं तर हलकं करण्यासाठी मी आज भारतीय जनता पार्टी सोडण्याचा निर्णय घेतोय आणि मी परवा दिवशी चोवीस तारखेला मोळ येथील पंढरपूर रोडवरील श्रीराम मंगल कार्यालय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये आदरणीय शरदचंद्रजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतो आहे आणि म्हणूनच मी आज या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे